तर गणपतीच्या मूर्त्या अ, अतिशय विदीर्ण पद्धतीने अ, सगळीकडे पसरलेल्या आहेत. कुठे हात आहेत, कुठे पाय आहेत, कुठे अ, डोकं आहे. आणि ह्या मूर्तींची आपण पूजा केली दहा दिवस जल्लोषामध्ये, अ, त्याच्यामध्ये प्राणप्रतिष्ठा केली, अ, भक्तिभावाने आपण you know दे अ, चिखलामध्ये ते अडकलेले आहेत. अशा अवस्थेमध्ये जर आपल्याला गणेशोत्सव साजरा करायचा असेल तर आपल्याला हा विचार केला पाहिजे की आपण खरंच देवावर भक्ती दाखवतोय का?
मी एक एन एस एस व्हॉलेंटियर आहे आणि मी आता दादर बीचला बीच क्लीनअपसाठी आले होते पोस्ट विसर्जन. सो इकडे आता खूप साऱ्या गणपतीच्या मूर्त्या आणि दिसल्या आहेत, तर त्यांची ती अवस्था आहे ती बघून खूप वाईट वाटतं. सो.
आपण खरंच देवावर भक्ती दाखवतोय का?